नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
शासकीय इतमामात C R P F जवान संभाजी आमटे यांच्यावर अंत्यसंस्कार. आदर्श गाव पिंपळदरी येथील एकशे चाळीस बटालियनचे C R P F जवान संभाजी आमटे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने पुसद येथील हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी बारा वाजण्याच्या दरम्यान दुःखद निधन झाले. सैन्यातील जवानाचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली. संभाजी आमटे यांचे प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. बारावी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच एकोणीसशे शहाण्णवमध्ये C R P F बटालियनमध्ये रुजू झाले. जम्मू काश्मीर, आसाम, मिझोराम, बिहार अशा देशातील अनेक राज्यात त्यांनी अठ्ठावीस वर्ष आपली सेवा बजावली होती. तर आता ते मणिपूर येथे आपले कर्तव्य बजावत होते. कामानिमित्ताने गावाकडे येत असताना प्रवासात त्यांच्या छातीमध्ये दुखत होते, म्हणून त्यांनी पुसद येथे बसमधून उतरून थेट रुग्णालय गाठले आणि रुग्णालयात भरती झाले. पण उपचारादरम्यान त्यांना मोठा हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. रविवार दुपारी एक वाजता त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी पिंपळदरी येथे आणण्यात आले. C R P F बटालियनच्या जवानांकडून त्यांना मानवंदना देऊन शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यविधीसाठी उमरखेड मतदारसंघाचे माजी आमदार विजयराव खडसे, जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती तातुभाऊ देशमुख, विश्वपाल धुळधुळे, बाजार समितीचे उपसभापती मनसकराव चव्हाण, बाळासाहेब देशमुख यांच्यासह मोठ्या प्रमाणात राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने गावातील व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. तर प्रशासनामार्फत पोफाळी पोलीस स्टेशनचे पी एस आय आशिष झिमटे व C R P F जवानांची तुकडी उपस्थित होती. या सर्वांच्या उपस्थितीत साश्रुनयनांनी त्यांना शेवटचा निरोप दिला.